दुधी भोपळ्याची भाजी कशी करायची ते बघूया, पण त्याआधी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन पण प्रेस करून ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा. यामुळे काय होईल, मी ज्या ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्या त्यावेळी तुम्हाला पहिले नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे आणि याच्या दोन्ही कडा अशा कट करून घ्यायच्या आणि आता याच्या साली काढून घ्यायच्या. इथं सगळ्या साली काढून झालेल्या आहेत आणि आता याचे अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. आता मिक्सरच्या भांड्यात 3 ते 4 हिरवी मिरची, लसूण, आलं आणि थोडी कोथिंबीर घालून याची मिक्सरला पेस्ट करून घ्यायची. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की यामध्ये जिरे, मोहरी, कांदा आणि कढीपत्ता घालून थोडंसं याला परतून घ्यायचं. कांदा थोडा भाजत आला की यामध्ये टोमॅटो घालून एक साधारण मिनिटभर शिजवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण केलं होतं ते वाटण घालायचं आणि पुन्हा याला थोडंसं परतून घ्यायचं. आणि आता यामध्ये दुधी भोपळा घालून पुन्हा थोडं परत मिक्स करायचं आणि आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि पूर्ण गॅस लो करायचा आणि लो गॅसवरच याला आता एक साधारण 2 ते 3 मिनिट असंच हलवत राहायचं. दुधी भोपळा थोडासा असा लो गॅसवरच आपण भाजून घ्यायचा एक 2 ते 3 मिनिट. साधारण 2 ते 3 मिनिट झाले की यामध्ये एक अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि पुन्हा थोडं मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये भोपळा शिजण्यासाठी आपण साधारण इथं ग्लासभर पाणी घालून घेणार आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घातलेलं आहे आणि अजून थोडंसं मी म्हणजे साधारण ग्लासभर पाणी घातलेलं आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि तुरीची डाळ घालून घ्यायची आणि पुन्हा हे थोडं मिक्स करायचं आणि याला झाकण लावून शिजण्यासाठी ठेवायचं. बरोबर 5 मिनिट लागतात. सुरुवातीचे 2 मिनिट झाले की पुन्हा झाकण काढून चेक करायचं, थोडंसं परतून घ्यायचं आणि पुन्हा याला झाकण ठेवून मीडियम गॅसवर, गॅस लो करायचा नाही आणि गॅस फुल पण करायचा नाही, मीडियम गॅसवर पुन्हा याला 2 ते 3 मिनिट असं शिजू द्यायचं. बरोबर 5 मिनिटानंतर आपली दुधी भोपळ्याची भाजी तयार. इथं आता आपली भाजी दुधी भोपळा शिजलेला आहे, आपली भाजी तयार झालेली आहे. आता इथं आपण गॅस बंद करायचा आणि आता आपण एकाही प्लेटीमध्ये काढून घेऊया. बरोबर 5 मिनिटातच दुधी भोपळ्याची भाजी तयार होते. आणि अशा पद्धतीने हिरवी मिरची वापरून एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा.